श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळाच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे पाच या भागाचे मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध द्वितीया, शनिवार दिनांक आठ जून दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई मुंबई एकशे चाळीस दिनांक तीस सहा एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांनी श्री बागडे यांचे घरी दिलेला अनुग्रह आशीर्वाद मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर आशीर्वाद देताना परमपूज्य सद्गुरू म्हणतात, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपल्या या देशामध्ये पूर्वापार थोर पुरुषांना घरी बोलवण्याची प्रथा आहे. या थोर पुरुषांना आपण जे घरी बोलवतो त्या पाठीमागे त्यांच्या पदस्पर्शाने आणि त्यांच्या पायधुळीने घरामध्ये आनंदी आनंद झाला पाहिजे आणि सतत येणारी संकटं थांबावीत. त्याबरोबर त्यांच्याविषयी पूज्यभाव जो आहे तो व्यक्त करण्यासाठी आपण या लोकांना मोठ्या आदराने घरी बोलवतो. त्यांच्या आशीर्वादाने सर्व गोष्टी सुलभ आणि सुरळीतपणे पार पडू शकतात. अशांचे आशीर्वाद घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. माणसाचं जे मन आहे ते संवेदनाक्षम तर आहेच, पण मूळ भावनाप्रधान पण असते. भावनाप्रधान मन असल्यामुळे माणसाच्या मनाला विकार लवकर जडण्याची शक्यता असते. मनाच्या ठिकाणी विचार करण्याची तेवढी शक्ती नसल्यामुळे किंवा मनाच्या ठिकाणी मुळातच बळ नसल्यामुळे मनुष्य भावनाप्रधान होतो किंवा काही वेळेला मनाच्या ठिकाणी विकार उत्पन्न होऊन मनुष्य विकारांकडेही ओढला जातो. परमेश्वराने ज्या वेळेला या सृष्टीची उत्पत्ती केली, जीव निर्माण केले आणि जीव निर्माण केल्यानंतर शेवटी असं लक्षात आलं की हे जे जीव आहेत यांना आपण कशाकरता जगतो आहोत याचं ज्ञान असलं पाहिजे आणि मग धर्माची स्थापना केली. प्रत्येक व्यक्तीने स्वतःच्या जीवनासाठी, स्वतःच्या सुखासाठी जगणं हे गैर काही नाही, पण हे जगताना त्यांनी धर्म हा आचरला तरच त्याचं मन हे सुसंस्कृत राहू शकेल, गंभीर राहू शकेल, त्याला कुठलंही भय उत्पन्न होणार नाही, विकार उत्पन्न होणार नाही. आणि अशी स्थिती ज्या वेळेला त्या माणसाची राहील त्यावेळेला तो जीवन जगायला पात्र ठरेल.
मनुष्य म्हटला की त्याला शेवटी भय हे आहेच, चिंता आहे, काळजी आहे, आनंद आहे. हे सगळं जरी निर्माण होत असलं तरी त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी धर्म आहे. कारण काही वेळेला अति आनंदाने वेडी झालेली माणसं आहेत, काही वेळेला अति दुःखाने वेडी झालेली माणसं पाहायला सापडतात. आणि हे सतत असं घडू लागलं तर मनुष्य जगणं मोठं अवघड होईल. प्रत्येकाला कमीत कमी वयाच्या पंच्याहत्तर वर्षांपर्यंत तरी सर्वसाधारण जगता आलं पाहिजे, अशी प्रत्येक माणसाची इच्छा असते. पण हे जगण्याची साधनं त्याला माहिती नाहीत. पैसा मिळवणं, प्रपंच करणं, प्रपंचाची सुख मिळवणं, दुःख मिळणं, पण त्याने हे एवढं करून चालणार नाही, तर त्याने धर्माचं आचरण केलं पाहिजे, म्हणजे त्याला त्याचं आयुष्य भरपूरपणे जगता येईल. कारण अधिक जगणं हे सुद्धा इंद्रियाची तृप्ती होण्याचं लक्षण आहे. इंद्रियाची तृप्ती नुसती खाण्यापिण्याने होत नाही, तर अधिक जगण्याने सुद्धा होते. तेव्हा त्याला दीर्घायुष्य लाभलं पाहिजे. त्याच्या जीवनात त्यांच्या नियमाप्रमाणे सुखदुःख येतील यात भूषण नाही, ते स्वाभाविक आहे. तर तुम्ही सर्व लोक या आनंदाचा उपभोग घेण्यासाठी आमच्यासारख्या पुरुषांची संगत धरा की ज्यांच्या संगतीने धर्म काय आहे ही चीज कळते, धर्म कशाकरता आचरायचा हे लक्षात येईल. वेळोवेळी आपला भाव व्यक्त करताना मोठ्या आनंदाने हा भाव व्यक्त करीत जा. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. श्री गुरुदेव दत्त. पुढील आशीर्वाद आहे भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, मुंबई, मुंबई एकशे चाळीस. श्री महालक्ष्मी प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी परमपूज्य गुरुदेवांनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारः केशवं प्रतिगच्छति. आकाशातून पडलेलं पाणी जसं समुद्राला मिळतं तसं या देशामध्ये ज्या देवदेवता आहेत त्यांना कोणालाही जरी भजलं तरी त्यांचं सर्व श्रेय भक्तांपाशी जातं. आपण ठिकठिकाणी मंदिरे उभी करून आपली देवांवर असलेली श्रद्धा आपण व्यक्त करतो. देव आपल्या जीवनामध्ये अत्यंत प्रमुख असं स्थान आहे. देवाव्यतिरिक्त आपलं जीवन अजिबात रिकामे असू नये. राजकारणी लोक असं म्हणतात की धर्मनिरपेक्ष असावं, पण अध्यात्म पुरुषाची परंपरा मात्र धर्मसापेक्ष असावी असं सांगते. धर्म आपण कशासाठी आचरतो? की आपल्याला मनुष्य म्हणून जगता आलं पाहिजे.
आतापर्यंतचा जर इतिहास लक्षात घेतला तर आत्तापर्यंत ह्या देशामध्ये नाना प्रकारचे दैत्य होऊन गेले. त्या दैत्यांची घोषणा एकच की माझ्यापेक्षा मोठं कोण असेल, आणि अशाच दैत्यांचा भगवंतांनी अवतार घेऊन नाश केलेला आहे. तेव्हा आपल्या जीवनामध्ये आपला नाश होऊ नये आणि आपल्याला मनुष्य म्हणून जगता आलं पाहिजे, यासाठी काय करायचं असेल तर आपण देवधर्म करायचा आहे. देवधर्म हे खूळ नाही किंवा देवधर्म ही अडचण नाही. अनेक लोकांना या गोष्टी लक्षात येत नाहीत, पण शंकराचार्यांसारखे महापुरुष होऊन गेले, त्यांनी सुद्धा देवता स्थापन करून त्यांचं श्रेष्ठत्व मान्य केलेलं आहे. वास्तविक ते ईश्वर रूप होते. आपल्यासारख्या सामान्य माणसांनी देवता ह्या मानल्या पाहिजेत. धर्म हा आचरला पाहिजे आणि मनुष्य म्हणून मोक्षाला प्राप्त होतो. मनुष्य म्हणून त्याला जीवन जगता येतं. तेव्हा ठिकठिकाणी आपण जी मंदिरं उभी करतो त्यांचं पावित्र्य राखा, त्यांची पूजा अर्चा करा. ज्या देवता स्थापन केलेल्या आहेत त्या देवतेबद्दल आदर बाळगा आणि परमेश्वर आपल्या जीवनामध्ये कायम समोर आहे अशी कल्पना करून त्याच्याशी संलग्न राहा, म्हणजे तुम्हा सर्व लोकांचे कल्याण होईल. माझे आशीर्वाद आहेतच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता पुढील आशीर्वाद पठणासाठी आणि श्रवणासाठी. श्री गुरुदेव दत्त.